या दोन वस्तूंचा वापर करून तुम्ही खत तयार करून जर मोगऱ्याच्या झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मोगऱ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मोगऱ्याचे झाड हे एक उन्हाळी फुलझाड असल्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये त्याला भरपूर अशी फुले येतातच. मात्र या झाडाची थोडी काळजी घेतलीत, वेळोवेळी अदलून बदलून योग्य ती खते दिलीत तर या झाडाला अगदी फेब्रुवारीपासून ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत भरपूर अशी फुलेही येत राहतात. मोगऱ्याच्या झाडाला खते देण्यासाठी बाहेरून दुसरी कोणतीही खते विकत आणण्याची देखील ही आवश्यकता नसते. आपल्या घरामध्येच अशी खूप साऱ्या वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून जर वापर केला तरी देखील झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडावरती भरपूर अशी फुलेही लागत राहतात. मोगऱ्याच्या झाडाला खते देण्याबरोबरच याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक आहे. त्यामुळे हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती नेहमी अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर म्हणजे कमीत कमी 5 ते 6 तास एवढे जास्तीचे ऊन मिळणे हे आवश्यक असते. जर या झाडाला भरपूर ऊन मिळाले नाही तर झाडाची वाढ होते, मात्र त्याच्यावरती फुले ही अगदीच कमी प्रमाणामध्ये ही लागत राहतात. मोगऱ्याच्या झाडाला पाणी देताना देखील नेहमी कुंडीतील माती हे चेक करून द्यावे. त्याला अगदीच कमी किंवा जास्ती हे पाणी कधीही द्यायचे नाही, कारण कमी पाण्यामुळे झाड जसे सुकते तसे जास्ती पाण्यामुळे झाड खराब होण्याची देखील ही शक्यता असते. त्यामुळे मोगऱ्याच्या झाडाला पाणी देताना ही नेहमी कुंडीतील माती हे चेक करूनच पाणी द्यायचे. म्हणजे कुंडीतील माती ही वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच ही कोरडी होईल तेव्हा हे झाडाला पाणी द्यायचे आणि पाणी देताना अगदी शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचेल इतपत भरपूर असे हे पाणी द्यायचे आहे. आणि आता उन्हाळ्यामध्ये पाणी देताना नेहमी सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेस द्यायचे, कारण दुपारचे पाणी जर दिलेत तर उन्हामुळे माती ही गरम होते आणि त्याच्यामध्ये जर आपण पाणी दिलेत तर जे पाणी आहे ते तापते, गरम होते, त्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांना नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी हे नेहमी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस द्यावे. त्याचबरोबर झाडावरती पाण्याचा फवारा देखील करावा, त्यामुळे झाडाच्या पानामध्ये हा ओलावा टिकून राहतो. मोगऱ्याच्या झाडाला खत तयार करून देण्यासाठी मी या शिजवलेल्या या भाताचा वापर करणार आहे. बऱ्याच वेळा आपण भात केल्यानंतर तो शिल्लक राहतो, तर त्याचा देखील तुम्ही खत म्हणून हा वापर करू शकता, कारण याच्यामध्ये झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी आवश्यक असणारे सर्व प्रकारची जी पोषक तत्वे आहेत ती मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा फुलांच्या झाडांसाठी खत म्हणून हा वापर जरूर करावा.
तर या भातापासून खत तयार करण्यासाठी जो भात आहे तो मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडे पाणी टाकून अशा प्रकारे मिश्रण तयार करून ते झाडाला डायरेक्ट न वापरता ते आपण 4 ते 5 दिवस हे असेच पाण्यामध्ये हे भिजत ठेवणार आहोत. पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे जे खत तयार होते त्याचा झाडाला खूप चांगला असा हा फायदा होतो. 4 ते 5 दिवसानंतर जे तयार झालेले जे खत आहे त्याचा देखील जो वापर आहे तो आपण पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच करणार आहोत, कारण 5 दिवसानंतर हे जे खत आहे ते थोडे स्ट्रॉंग होते, त्यामुळे डायरेक्ट त्याचा वापर केला तर झाडांना हे नुकसान होण्याची शक्यता असते. तयार केलेल्या या खताचा तुम्ही कीटकनाशक म्हणून देखील हा वापर करू शकता. याच्या वापरामुळे झाडावरती जर कसल्या प्रकारची कीड असेल तर निघून जाण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. मात्र कीटकनाशक म्हणून वापर करताना त्याच्यामध्ये 1:6 या प्रमाणामध्ये हे पाणी मिक्स करून नंतरच वापर करावा. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे त्याच्यामध्ये आपण अजून एक जी वस्तू मिक्स करणार आहोत ती म्हणजे ही राख आहे. लाकूड जाळल्यानंतर अशा प्रकारची ही राख तयार होते. राखेमध्ये जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपल्या झाडावरती खूप साऱ्या कळ्या व फुले येण्यासाठी ही मदत होते. राख देखील हे खताबरोबरच कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील याचा वापर हा केला जातो. मात्र या राखेचा वापर करताना देखील हा प्रमाणशीर करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. म्हणजे आपण हे जे तयार केलेले जे खत आहे ते साधारण 1 लिटर असेल तर त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढीच ही राख मिक्स करून जे खत तयार होईल ते आपण झाडाला देणार आहोत. तर तयार झालेले हे जे खत आहे ते झाडाला किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये जर तुम्ही हे झाड लावले असेल तर त्याला फक्त 1 मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदाच हे द्यायचे आहे. आणि हे जे तयार केलेले खत आहे ते झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील माती देखील थोडी हलवून मोकळी करायची, म्हणजे आपण हे जे खत देऊ ते मातीमध्ये हे व्यवस्थित मिक्स होईल आणि ते झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचले गेल्यामुळे आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होईल. तर अशा प्रकारे तुम्ही भातापासून खत तयार करून जर मोगऱ्याच्या झाडाला दिले तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड हे फुलांनी भरगच्च होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.